पंचायत समिती बी आर सी कार्यालयाचे कर्तव्यदक्ष आणि हरहुन्नरी असे गुणवत्तेचा ध्यास असणारे आदरणीय गट शिक्षणाधिकारी डॉक्टर योगेश योगेशजी सावळे साहेब या ठिकाणी.
जे काही आम्ही निवडून आणलेले आहेत तर ते एक आहेत, म्हणजे तुम्हाला त्याचा अनुभव या पाच दिवस, अर्थात मागच्या वेळेस पण काही ट्रेनिंग्समध्ये तुम्ही त्यांना बघितलं, परंतु यावेळेसचे जे काही विषय आहेत ते स्वतः घेऊन तुम्हाला जे काही बेस्ट आहे, जे प्रॉपर आहे, तिथून जे दिलेलं आहे ते जसे तर तसं मिळावं यासाठी माझा प्रयत्न असतो. ठीक आहे, तर दोन हजार वीस आणि आता वर्ष चालू आहे दोन हजार पंचवीस. जिल्हा परिषद शाळांना म्हणजे आपल्याकडे जोडल्या जाणार, त्यांचं पर्यवेक्षण आपल्या आपल्याला करावं लागणार किंवा काय या अनुषंगाने ते धोरण त्या पद्धतीने ते डेव्हलप होत आहे. तर हे सगळं हे सगळे बदल आपल्याला स्वीकारून आपल्याला पुढे काम करायचं आणि ही खरोखर गरज होती आपल्याला. आपण इयत्ता पहिली म्हणजे मध्ये येणार जे बालक होतं, जे मूल होतं, तर त्याच्याबद्दलच्या पण आपल्या अपेक्षा होत्या की अंगणवाडीच्या शिक्षकांनी यांनी फक्त नुसतं यांना खाऊ घालून पाठवून न देता यांना काहीतरी त्यांच्या ज्या हालचाली असतात त्या डेव्हलप करणं, त्यांची स्वतःची दैनंदिन क्रिया त्यांना, तसंच माध्यमिक वर्गांना पण काही अपेक्षा असतात. जिल्हा परिषद शाळा काय हा?
मूल्य शिक्षण देतोय की नाही? मूल्य शिक्षण देत आहोत, तरी सुद्धा अनेक असे काही असतात ज्यांचे विचार येणाऱ्या काळामध्ये किंवा कुठेतरी अशी संगत मिळते की त्या संगतीत त्यांचे विचार डायव्हर्ट होतात, बरोबर की नाही? आणि विचार डायव्हर्ट झाले की मग विघातक मार्गाकडे ते वळत असतात, चुकीच्या वळणाला ते लागत असतात आणि त्याच्यामुळे नको ते प्रकरण आपल्याला.
पाहिलं की सर म्हणे कोणत्या वर्गाला बोलू बाहेर म्हणे, कारण विद्यार्थी शाळेत नको, बाहेर बोलतो ग्राउंडमध्ये. मग एका झाडाखाली फळा ठेवलेला होता, मग तिथे बोलवलं. मग त्या ठिकाणी बोलवलं तर म्हणे पहिलीचा वर्ग बोलवतो म्हणे. शिक्षक म्हणे की पहिलीचा वर्ग. मला वाटलं की नाही, बदल झालाच पाहिजे, काय म्हणजे ते पाहू बुवा आपण. मग जेव्हा मागच्या बाजूने जेव्हा गेलो, मागच्या बाजूने गेल्यानंतर त्या ठिकाणी पाहिलं की अंगणवाडी भरलेल्या होत्या आणि जे शाळेतले गावातले जे मुलं होते कॉलेजला जाणारे, ते कॉलेजला जाणारे मुलं दुपारी शाळा सुटून एक मुलं असे त्यांनी पाळलेले होते नाव की उद्या चार मुलं जाऊन त्या विद्यार्थ्याला शिकवतील.
म्हणजे मदत. मग हेच मूल्य त्याला पुढे त्याच्या भावी आयुष्यासाठी सुद्धा ती मूल्य आपल्याला बेसमध्ये तेव्हाच त्याची रुजवायची आहे की सहकार्य. जेव्हा तो सहकार्याची भावना केव्हा त्याची मनामध्ये जागृत होईल, तो काहीतरी ग्रुपने एकत्र काहीतरी ऍक्टिव्हिटी करेल तेव्हा एकमेकांची देवाणघेवाण सांगणार बरं. खेळ आधारित शिक्षण, कोणी एखादं मला असं एक्झाम्पल सांगू शकाल का की खेळ आधारावर आपण हा घटक विद्यार्थ्यांना शिकवला किंवा विद्यार्थ्यांनी या खेळ आधारित याच्यामधून त्याने काहीतरी आत्मसात केलं?
उड्या मारा, ते दोन उड्या मारतील.
हा, म्हणजे काय झालं?
सांगितलं पाच.
संख्या.
जर एखाद्या विद्यार्थ्याला ग्राउंडवरची आवड आहे आणि त्याला गणित येत नाही, म्हणून त्याला गणित शिकवायची, वजाबाकी शिकवायची, तर त्यावेळेस जर त्या विद्यार्थ्याला क्रिकेटमध्ये आवड असेल तर प्रथम त्याला त्याच्या खेळाच्याच आवडीमधून गणिताची सुद्धा सांगड घालता येऊ शकते. जसं की निरीक्षण कर, कोण खेळतंय, कोणाचे किती रन झाले आणि मग एका टीमने दुसऱ्या टीमला किती रनांनी हरवलं, यातून तो वजाबाकी पण शिकू शकतो. आणि मग हळूहळू त्याच्या भाषाविषयी पण, मग तू कॉमेंट्री कर, पहिल्यांदा मराठीतून कर, नंतर हळूहळू हिंदीतून कर आणि मग नंतर इंग्रजीतून. अशा प्रकारे आपण त्याच्या खेळाच्या आवडीनुसार सुद्धा विविध क्रिया किंवा भाषा सुद्धा शिकवू शकतो.
अगदी बरोबर सर. बघा सरांनी एट ए टाइम तीन विषयांचं सांगितलं.
न्यूमरसी दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत एफ एल एन आपल्याला पूर्ण करायचं आहे. त्यासाठी तुम्ही कामाला लागलेत, आपण सगळेजण कामाला लागलेत माहिती. नवसाक्षरता भारत अभियान माहिती ना? आपल्या आजूबाजूला असलेले जे असाक्षर आहेत त्यांच्यासाठी आपण साक्षरता वर्ग घेतो, सर्वेक्षण करतो. हा भाग चार वर्षापूर्वी पाच चार वर्षापासून सव्वीस पर्यंत ते आपल्याला साध्य करायचं आहे. एनईपीचं लक्ष आहे की सव्वीस सत्तावीस पर्यंत आपल्याला एफ एल एन साध्य करायचं आहे. यामध्ये प्राथमिक शिक्षण असेल, ग्रंथ संवर्धन असेल, राष्ट्रीय मोहीम असेल, पायाभूत कौशल्य असतील.
स्थापन केला. आणि राज्य अभ्यासक्रम आराखडा जो काय तो पंधरा जुलै दोन हजार चोवीस पासून आपल्या राज्यात लागू झालेला आहे. आणि हे प्रशिक्षण काही साधं सुद्धा नाही. आपण असं सहज की काय बाबा चालू आहे चालू आहे यावरून जात आहे, घेताना आणि देताना आम्ही ज्यावेळेस प्रशिक्षण घ्यायला गेलो त्यावेळेस सुद्धा मला त्या ठिकाणी डाएटला माझ्या सरांनी सांगितलं की हे प्रशिक्षण प्राथमिक ते उच्च शिक्षणापर्यंत म्हणजे पायाभूत ते उच्च शिक्षणापर्यंत सर्व जे काही अध्यापक आहेत किंवा शिक्षक आहेत या सर्वांना ह्या गोष्टी माहिती असणे आवश्यक आहे.
वाटिका आणि जिल्हा जिल्हा परिषद शाळा, तर यांचं आता नवीन जे धोरण बदल झालेला आहे याची थोडक्यात तुम्हाला जसं आपलं पुस्तकाचं मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ कशासाठी असतं की त्या पुस्तकामध्ये काय आहे ते थोडक्यात आपल्याला दिलेलं असतं. तसं हे चित्र आहे की या अभ्यासक्रमामध्ये काय असणार आहे नवीन धोरणामध्ये, त्याची थोडक्यात तुम्हाला या चित्रांद्वारे ओळख. वाटिका दोन, पहिली आणि दुसरी. तर हा पायाभूत स्तर आहे आपला. आणि शासनाचा असं लक्षात आलं या सगळ्या धोरणानंतर, म्हणजे हे धोरण असं तयार झालेलं आहे. आपल्याला असं वाटत होतं की शासन करतं आणि काहीतरी ट्रेनिंग देतं आपल्याला, आपण जातो, परंतु आता निश्चितच पन्नास टक्के तरी फरक प्रत्येकामध्ये होणार आहे या ठिकाणी. फक्त तुम्हाला
तो मागची स्लाइड मॅडम.
परंतु नवीन शैक्षणिक धोरणानुसार एक शाळा संकुल म्हणून संकल्पना अस्तित्वात आली आहे. त्या शाळा संकुलमध्ये शून्य ते पाच किलोमीटर, पाच ते दहा किलोमीटरच्या परिसरातले जेवढे काही शाळा आहेत त्या सर्व एकत्रित करून त्यांना एक मार्गदर्शक, समुपदेशक देऊन त्या सगळ्या शाळांचं कोलॅबरेशन घेऊन मुलांना विकसित करायचं आहे, असं त्याचं ध्येय आहे. आणि या तिथे एकाच परिसरात जे कॅल्क्युलेटेड लिहिलं आहे त्याचा अर्थ आहे. आणि पुढे बालवाटिका सुद्धा या गटामध्ये महत्वाची भूमिका बजावत आहे.
बजावणार आहे. शाळेला अंगणवाडी जोडायची आहे, त्यांचं एकात्मीकरण करायचं आहे, म्हणून या ठिकाणी एकाच परिसरात आपल्याला ते दिसतंय.
अगदी बरोबर. हो हो, अगदी बरोबर.
दुसरी गोष्ट आहे.
हो सर.
और यहाँ पर सिर्फ जो प्रशिक्षण लेने के लिए आए प्रशिक्षणार्थी, उनको भी हमने शुभकामनाएं। वाल्मीकि विद्यालय
ऐका ऐका
अभी हम ये देख रहे हैं तो सबसे पहले तो बड़ा हरा भरा दृश्य दिख रहा है यहाँ पर, हाँ, काफी मंगलमय वातावरण दिख रहा है।
सर, सर थोडं शॉर्ट.
पर कोई छात्र जैसे कि लोग सही है ना अपने भारत में, हाँ वैसे ही दिख रहा है। किसी को लग रहा है कि मुझे झूला झूलना चाहिए तो झूला झूल रहा है वहां पर। किसी को लग रहा है कि नहीं नहीं मुझे तो ये कृति करना है तो उसके हिसाब से कर रहा है।
पूर्व प्राथमिक स्तर असेल किंवा माध्यमिक स्तर असेल किंवा उच्च माध्यमिक असेल, त्या स्तरांमध्ये जे आपले चार स्तर दिलेले आहेत त्या चारही स्तरांमध्ये सगळ्या गोष्टींचा समावेशक असलं पाहिजे. म्हणजे कार्यानुभव असेल, खेळ असेल, शिक्षण असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून हे चित्र आहे. म्हणजे बालवाटिका जर विचार केला तर आपण बघूया जे मागे पडलेले विद्यार्थी, जसं प्रत्येकाला बालवाडीमध्ये आल्यानंतर किंवा पहिले जे तीन वर्ष आहे त्याच्यामध्ये त्यांना.
बौद्धिक क्षमता असतील, शारीरिक क्षमता असतील, सगळ्या प्रकारच्या क्षमता ज्या असतील त्या क्षमता काय करायचं आपल्याला त्या ठिकाणी विकसित करायच्या आहे. त्या दृष्टिकोनातून विद्यार्थी सर्वांगीण विकासावर भर द्यायची आपल्याला. नंतर बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ट्वेंटी ट्वेंटी मधील मार्गदर्शक शिफारसी ज्या आहेत, कोणत्या कोणत्या शिफारसी बरं आपण एक चर्चा करूया बरं. एक उदाहरण तुम्हाला मागच्या शैक्षणिक धोरण सांगतो ना, त्याच्याबद्दल काय झालं ते सांगतो तुम्हाला, बरोबर. मागच्या राष्ट्रीय राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी मध्ये आकृतीबंध कोणता होता बरं?
पाहिजे की निपुण भारत ज्यावेळेस आला तर त्यावेळेस आपल्याला विचार करावा लागत होता की खरोखर परिस्थिती अशी असेल का की म्हणजे संपूर्ण देशामध्ये परिस्थिती निर्माण झालेली, हे कशामुळे झालंय ही विचार करण्यासारखी गोष्ट. मित्रांनो, आता जग आहे ए आयच्या माध्यमातून, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टि आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आणि याच्यामध्ये जर विचार केला तर कम्प्युटर हा स्वतःच डेव्हलप होणार, तो आपोआप होणार. मग नव्याण्णव पर्यंतच्या संख्या मला ते विद्यार्थ्यांना फक्त शिकून घ्यायचं होतं. म्हणजे काय ना, त्याने लगेच फास्ट बोललं पाहिजे, ब्लिंक झालं पाहिजे त्याला डायरेक्टली की हा हा बहात्तर आहे, हा सदुसष्ट आहे, हा पंचावन्न आहे, ओके नाही. ते असं काही ठिकाणी मग मी शाळामध्ये ज्यावेळेस व्हिजिट करायला गेलो तर ते दिसले नाही काही ठिकाणी मला. मग म्हटलं हे पुन्हा का असे दिसतात आपल्याला.
आता वर्ष सुरू आहे दोन हजार पंचवीस, बरोबर ना? आणि आपल्याला दोन हजार सव्वीस पर्यंत वेळ दिलेली होती. कसली? हा काय एक्सेलंट त्याचा की किती म्हणजे ते विद्यार्थ्यांचं काही मूलभूत जे काही संख्याज्ञान असेल म्हणजे भाषा ज्ञान, हो की नाही, तर हे कम्प्लीट करून घ्यायचं, बरोबर ना? तर बऱ्याच शाळांमधून मला त्या गोष्टी चांगल्या दिसून आल्या की त्यांनी खरोखर त्यांचं युटिलायझेशन. म्हणायचं एकच आहे की तो असं वाचतात ना ती संख्या वाचन, त्याच्यामध्ये ना हे सगळं कोलॅप्स झालेलं आहे. सात दशक दोन एक आणि मग बहात्तर असं बोलतो ना, ते असं नाही बोलून घेत, डायरेक्ट बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर अशा पद्धतीने त्याला बोलतात. म्हणजे आपण संख्या विचार केला की तो असं मनन करतो, लगेच त्याची दिशा बदलते आणि फळ्याकडे वळतो आणि ते मनन करतो, काहीतरी करतात ते गणित, मला समजत नाही ते काय करतात ते, मला काय करतात सर.
आणि साठ पासून एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, पासष्ट पर्यंत मोजत होता, म्हणून टाइम लागतो सांगायला.
मनापासून सगळे आपण लोक सुंदर पद्धतीने प्रशिक्षण घेतो याचा मला मनाशी खरं म्हणजे आनंद होतो. आणि यासाठीचं जे काही नाविन्यपूर्ण हे प्रशिक्षण आहे, याच्यामध्ये जे काही कंटेंट आहे ते जरा आपल्यासाठीचं तुम्ही बघितलं असणार पुस्तक वगैरे, चेंजेस आपल्याला स्वीकारून वेगळ्या पद्धतीने आपल्याला हे कामकाज करायचं आहे. म्हणजे जे काही टप्पे सुद्धा म्हणजे निर्मिती झाले वेगवेगळ्या प्रकारे, हे तुम्हाला सगळं माहिती त्याच्या अर्थात ही यापूर्वी पण तुम्हाला माहिती होतंच, परंतु सूक्ष्मतेने तुम्हाला पहिली ते बारावीपर्यंतच्या सर्व शिक्षकांना एकत्रितरित्या हे प्रशिक्षण आपल्या सगळ्यांमध्ये कोऑर्डिनेशन असणं, विद्यार्थ्यांचा जो व्यक्तिमत्व विकास असेल, जो एक आपल्याला समाजामध्ये सोडायचा जो नागरिक आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला जे काही सर्वांगीण विकास करून त्याला समाजासाठीचा आपल्याला एक सुंदर चांगला असा नागरिक नागरिक आपल्याला द्यायचा आहे. मग या दोन हजार वीस तर या या अनुषंगाने आपल्याला जे काही आता म्हणजे ज्या गरजा असतात समाजाच्या, आपल्याला माहिती आहे राष्ट्रीय धोरण कसं बनतं ते, आणि त्या गरजा ओळखून आपल्याला शिक्षण देण्यासाठीचे जे काही प्रोव्हिजन शासनामार्फत राबवलेले असते, तर हे आपल्याला सकारात्मक दृष्टीने आपल्याला काही बदल स्वीकारायचे असतात. आता उदाहरणार्थ यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टप्प्यांमध्ये चेंजेस झालेले आहेत. तर जे पहिलेला येणारं जे मूल आहे त्याला काहीतरी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये छोटे छोटे काही हालचाली त्या करता आल्या पाहिजे. ह्या.
आदरणीय साहेबांचा दृष्टिकोन तोच आहे. आपण सर्वजण नशीबवान आहोत की तालुक्यात एवढं युवा नेतृत्व शिक्षणाच्या क्षेत्रात आपल्याला लाभलेलं आहे. साहेबांचं एक मत असतं की माझा शिक्षक फिट राहिला तर माझा विद्यार्थी फिट राहील. त्याच्यामुळे दैनंदिन अध्ययन अध्यापनाच्या प्रक्रियेसोबत माझ्या शिक्षकातले जे काही गुण आहेत त्यांना सुद्धा त्यांचा सुद्धा विकास झाला पाहिजे. यामुळे अधिक चांगली सुदृढ कशी राहील यासाठी साहेब प्रयत्न करत असतात, कारण साहेबांचा शेवटचा टार्गेट एकच, तो म्हणजे विद्यार्थ्यांचा गुणवत्ता विकास. आणि तीच अपेक्षा आज साहेबांनी आपल्या मनोगतातून, आपल्या मार्गदर्शनातून केलेली आहे. नक्कीच एनईपीच्या माध्यमातून येणारा काळ आपल्यासाठी चॅलेंजिंग आहे, पण आपण सर्वजण या प्रशिक्षणाच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या वतीने साहेबांना हमी देतो की साहेबांची जी अपेक्षा आहे ती येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण नक्कीच पूर्ण करणार. प्रशिक्षणाची लेवल सुद्धा स्टँडर्ड ठेवण्याचा प्रयत्न आदरणीय साहेबांचा असतो. पहिला दिवस असतो, संख्या किती येते याची थोडीशी कल्पना नसते, त्याच्यामुळे वर्ग बरेचसे फुल असतात. जेवणाचा पण अंदाज. आभार मानतो.
धन्यवाद.